आज इथं पण बघा, जिल्हाधिकारी आहेत आमचे, आमचे तानाजी सावंत आरोग्य मंत्री, त्यांनी चार मोठी शिबिरं, 8 ते 10 लाख लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आरोग्याची देखील चिंता इथं आपण करतोय. गिरीश महाजन देखील तिकडे बसलेत, ते देखील या सर्व नियोजनावर लक्ष ठेवून आहे. चंद्रकांत दादा देखील या ठिकाणी पालकमंत्री आहेत. सगळी टीम जी आहे ही टीम काम करते आहे आणि मला आनंद आहे. मला अनेक वारकरी भेटले, ते म्हणाले की स्वच्छता चांगली आहे, पाणी चांगलं आहे, तिथे टॉयलेट आहेत, मोबाईल टॉयलेट आहेत. मला सांगा, मुख्यमंत्री कधी कुठलं मोबाईल टॉयलेट जाऊन उघडून बघतो का स्वच्छ आहे का खराब आहे? अरे मी मुख्यमंत्री म्हणून कामच नाही करत, मी तुमच्यातलाच एक वारकरी सेवेकरी म्हणून काम करतोय. पांडुरंगाच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री झालोय, मग पांडुरंगाच्या वारीला येणाऱ्या भक्तांची गैरसोय कशी होऊ शकते ही माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही चंद्रभागेच्या वाळवंटात गेलो, आम्ही सगळं तिकडे बघितलं, तिकडे कलेक्टरला काही सूचना दिल्या, त्यांनी अंमलबजावणी केली. अगदी ICU देखील त्या ठिकाणी आरोग्य विभागाच्या माध्यमातून केलं आहे.
नाद नभी उधळला गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.